आताच आलो घरा मस्त की नाही. इकडे बघा किती दिवसानंतर आज भाकरी घेतली. कसं बाबूला ना गाई हे करतो बघा, गाई हे करतो बाबूला ना. हा बाबूला गाई हे कर. बघा, ताई सांगतात ही भाजी अशी कशी आहे ती
यांची ऋषींची.
ऋषींची मिक्स भाजी. या मस्त की आपण जेवायला आता. इकडे आहे ही पनीरची भुर्जी, भाकर आहे आणि इकडे ही डाळ केली तिने तिखटवाली. आता चाललो मस्त की जेवायला खाली. या तुम्हाला दाखवतो आपण जेवायला. या निघलो आता रिद्धी, मी, ताई, गाडी आता घेऊ रिक्षा, मग परत आज जायची. बघा चालली ताईच्या बरोबर आज पण ही. ती बघा आता जायला बघा. हिने का खायला घेतले दाखव का खपवलं तो घालायला. मग कुठे येतो पाठी?
तुला नेते का मी शाळा दाखवला.
जी रिद्धी आहे ना सगळं काम ऐकते हा का तिचा, कारण बाबूला घ्या काय पाहिजे आज. आता आलोय जरा ताईची पार्टी आहे Kokanking Hotel ला मस्त. गुड मॉर्निंग, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. रात्री झाला उशीर, जेवल्यानंतर ब्लॉग शूट पण नाही केला मी, तसंच जाऊन झोपलो कारण झोप आली मला जाम. दुपारी पण काल झोपलो नव्हतो मी. चला आता मस्तपैकी जाऊया गाडीवरती, परत घेऊन नेमले आपला. चला आताच आलो घरा मस्तपैकी. नाही इकडे बघा किती दिवसानंतर आज भाकरी घेतल्यात आमच्या बनवायला मालकिनीने. एवढं पनीर बस हा मस्त छानपैकी आज पनीर भुर्जी बनवायची आपल्याला. नऊ वाजलं किती आता पावणे अकरा, आठ वाजता गेलो मी. न ट्रॉफिक बोलतो मी जाम ट्रॉफिक होते. बाबू बी उठले मस्तपैकी बघा. कोण रे? अरे ही बघा, ही बघा, ही बघा. पप्पा आला, पप्पा आला, पप्पा आला. कुठे बाबू? ऐ काय रे? हा बघ कसं बाबूला ना गाई हे करतो बघा, गाई हे करतो बाबूला ना. हा बाबूला गाई हे कर, जो जो कर. हा बस बस ये, बस ये. बघा, ताई सांगतात ही भाजी अशी कशी आहे ती
यांची ऋषींची.
ऋषींची मिक्स भाजी आणि इकडे ही सोयाबीन आहे, भाकरी आणि भात आणि ती कारली आहेत. ही फक्त पोर या ना पोऱ्या झोपल्या आपला. आणि मी चालले आता खालती जेवायला. सव्वा बारा झालं कारण आज लवकर उठल्या आणि आज लवकरच जेवून लवकरच झोपायचा इच्छा झाली माझा पण. चला खाली अगोदर सविताने काय केलं तिने, तिला सांग तिला सांगितलेलं पनीर आणा सांगितलेलं मला तिने. काय का पोरी कुठे आहे? अरे ही बघा, ही इकडे पेसाचे खेळत. हिला आता शाळेला सुट्ट्या लागल्या ना, ना काही ना काही उद्योग करत राहते बघा. हा काय हा गाडीला अशी लावली, माझा विचार चालले सावलीन लावाचा इकडं अशी नको राहू दे, परत धुवायला काढायला लागतं. थोडीशी पुढे जाऊ, बस एवढी मना बसवायचं सांगितलं त्यांना जेवण झाल्यावर त्यांना देतं. दीदी ये बेटा, जेवत नाही तू
जवी
आता? तुम्ही खाल्लाय ना बेटा
फिंगर चिप्स खाली ना हिरवी.
हिरवी, मग आता जेवशील का बा?
जवी
बघा येरी येरी आणि कपडे जेवण आली धुवायला आता. त्यांनी कपडे टाकले का ना टाकले?
नाही, त्यांचं टाकलंय.
त्यांचे टाकले ना. अच्छा ठीक आहे, चला या आता जेवून घेऊया आपण मस्तपैकी. आज लय दिवसानंतर सवितानी मस्तपैकी भाकरी बनवली आपल्याला. या मस्तपैकी आपण जेवायला आता. इकडे आहे ही पनीरची भुर्जी, भाकर आहे आणि इकडे ही डाळ केली तिने तिखटवाली. चला या जेवायला आणि जेवल्यानंतर भेटू. आता ती इकडं धुतं तिकडं कपडे. दीदी जेवत नाही बेटा
जवी
कधी? ही सांगते आता तिने चिप्स खाल्ले, आता जेवण कशी लगेच ती. आपण जेवून घेऊ तेव्हा. चला आता बेडरूममध्ये आल्या ना, खाली गरम आवरा जेवताना होत होता ना, बाप आहे नुसता. हे बा आता आली इथे एसी चालू ठेवली म्हणून काही वाटत ना, तर पूर्ण घामाघूम झालतो तिथं. चला आता मस्त की आज उठल्या बी लवकर तर झोप पण लवकर जाईल. आता मस्त की झोपता आणि मग चार वाजता उठून पहिला गाडीत होता आणि परत आपल्या ड्युटीवर स्टार्ट. चला आता निघलो मस्त की जायला गाडीवर आणि आता जाऊ कालच्या सारखा. आज जास्त टाईम ना करू, काल जाम टाईम गेला ना. आता उठलो मगाशा कितीला माहिती आहे का, सव्वा चारला उठून पहिला गाडीचा ऑइल चेंज चेक केला, ऑइल लेवल केला आणि ऑइल लेवल केल्यानंतर मग त्याच्यानंतर गाडी धुली आणि ठेवली इथं मस्त. आता आपल्याला लागते रोज गाडी धुवायला. कधीपासून गाडीवर होतो ना, आता वाटतं वाटतं साडे दहा वाजले असतील ना, आता आल्या घरी मस्तपैकी. सो चला तुम्हाला आता जेवतानाच भेटता, काल भेटलो ना पण आज भेटा तुम्ही जेवताना. ऐ अरे ही बघा अजून जेवतो
मग दहा वाजता आले.
लवकर. इकडे बघा जेवते कशी बघा ही. आता चाललो मस्त की जेवायला खाली. या तुम्हाला दाखवतो आपलं जेवायला. खालच्या पाणी आणायला लागेल थंडा पाणी, खालती नाही आहे फ्रीजात.
जेवण वगैरे झालं आता मस्तपैकी. वाजले आता पावणे बारा, बारा वाजायला आलं. सो तुम्हाला सर्वांना good night, bye bye, tata. चला भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये आपण. Good night.
The next day, the next day, the next.
Morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला आता चाललोय, उठलो लवकरच आज पण. उठून पहिला गाडी धुवली, रिक्षा आपली. आणि <clears throat> आता गाड्यावरती टेरेसवर ताईचा बघू दे. ताई झाला तुझा किती टाईम लागेल? हां बघा ताईने बघा आमच्या किती मस्त किती रोजचा तिचा काम काय असतं माहिती आहे का, हे असं हे बनवायचा. आणि ती विकत पण देते हा का, जर कोणाला पूजा असेल तर कोणी ऑर्डर बी द्या तिला. चले मग मी येऊ नाश्ता घेऊ मग. ठीक आहे चल. ती रिद्धी येते ती बा अंग धुवायला उचले. चला पहिला गेलो इस्त्रीवाल्याजवळ आणि इस्त्रीवाल्याच्या जवळच्या गेलो डायरेक्ट नाश्ता आणायला. रिद्धी बी उठले आज लवकरच, ती पण येते माझ्याबरोबर. आणि आता आपण चालल्या ताईला घेऊन कलव्याला वापस. परवाच्या दिवशी बी गेलतो ना, आज पण चालल्या. हे जे बनवतो ना तिला ऑर्डर असतं ते ऑर्डर ते द्यायला लागतं तिला. आणि माझी रिद्धी गेले आंघोळ करायला वाटतं.
ठीक आहे, चालले आता.
कुठे? अरे बापरे, इकडे बघा आपला टिल्लू मर्चंट बघा कसा टिल्लू मर्चंट सकाळ झाली चिकलू उठला आहे.
आणि केस पण ओढलेली त्यांनी.
हा हा नाश्ता करायला मस्त की इडली आणली आणि मेंदूवडा आणल्या, कारण बाकी का नाश्ता आपल्याला आवडतच ना, आपण नेहमी हेच खातो, कधीतरी वडापाव खाला तर. आणि ह्यो पोऱ्या बघा कसा मस्ती करतो सकाळी उठले ना. ए शिमडू चिकलो आज बघा निघलो आता रिद्धी मी ताई गाडी आता घेऊ रिक्षा, मग परत आज जायचा बऱ्याच ठिकाणी. मग आल्यानंतर मग परत ये गाडीला धुवायला लागेल. किती मागते बघा, धु घाण झाले एकदम. सगळी ताई सर्व.
ती कुठं?
जो ब्रिज आहे ना, हा ब्रिज ऐरोलीवरनं आले रस्ता तिकडचा, हा निघाला डायरेक्ट इकडं, डायरेक्ट सीधा इकडनं काटाई नाक्या जाणार आहे. समोर रस्ता काम चालू, तिकडे बघा दोन बोगदे आहेत दोन्ही साईडला, दोन टनल आहेत. कधी काम होतं का माहिती. ती बघा चालली ताईची बरोबर आज पण ही. ती बघा आता जाईल बघा तिकडनं. ती बघा ताईची बरोबर चालले वापस आज ते सर्व ऑर्डरचं घेऊन. मी बसलो इथं आपल्या गाडीन. आता घरी गेल्यानंतर काम कर, मोठी गाडीला धुवायचे, कारण आज जायचं दोन ठिकाणी बाहेर. मग दाखवीनच कुठे कुठे जाईन ते मी. आज परत आपण त्याच लोकेशनवर आल्या त्या दिवशी आपण आलेलो तेव्हा परवाच्या दिवशी त्या घड्याळाच्या इथे घड्याळ चौकाचे चौक, घड्याळ चौक नाव आहे इथं.
आलोय गॅस भरायला.
गेलो होतो कलवेला.
कलव्याला गेले होतो.
संध्याकाळी कुठेतरी जाईन, पण सरप्राईज ठेवणार आहे.
संध्याकाळी आम्ही कुठेतरी चाललोय, पण तुम्हाला सांगणार नाही, ते सरप्राईज आहे, नंतर सांगू तुम्हाला.
गेल्यानंतर दाखव.
पप्पा बघा, पैसे भरतो पेट्रोलचे. पप्पा, पप्पाला बघा इथे.
हिने का खायला घेतले दाखव का खपवलं तो घालायला.
नाही.
मग कुठे येतो? पाठीमागे आहे का? बालाजी तर आता दही दूध दूध आणि हे जायला दूध दोघा दोन्ही दोन्ही दूध म्हशीचा गाईचा.
गाईच्या पोऱ्याला
हा आत्ता चलो मस्त की गाडी लावली साईडला इथं. अरे ऊन पडतं ना तिकडं. हा मस्त की चलो वरती. आणि यांच्या दोघींचा काय चाललंय बघू दे जरा. काय चाललंय यांच्या दोघींचा? काय अरे शाळा आहे ती, कॉलेज येतो ये ना. याई लावले ब्लॉक आपला इथं आता.
हाय.
नाही बघा ना, माई जेवता अंड्याच्या भात, ताई बी जेवली सगळी मस्त की.
ए डबे पागल कशी.
बाबू झोपले इकडे आपला मस्त की.
तुम्ही नाही उचलला चांगलं वाटते केला आणि पोरं
नाही यो उठला. चला मस्त की बोम पापलेट आणले ते पापलेट आज ते बी कुशा माहिती का सविताची मावशीशी जवळच्या खारीगावच्या तिथं भेटले आम्हाला.
मुतलं पाणी जास्त आता पाणी मिक्स करणार.
खारीगावला गेलो आम्ही कलव्याला, मग ते मावशीने पापलेट घेतलं तिच्यावरच्या आम्ही जेवायला.
तिला मिक्स करून देतो आता बघ.
आता बघा ती मी जेवलो हे बघ या आता ती जेवायला बसले आणि इकडे यो उठला. जेली आता एक वाजला ना लाईट जेली, गरम होतं खालती रास ना. आता नशीब कमीनी इथे ए सी लावून ठेवली ती म्हणून थंडावा आहे इथं.
पप्पा, लाईट गेली.
हा ना बेटा, मग आहे ना इथं थंडावा आता. ही रडते बघा कशी लाईट गेली म्हणून येडी ती येडी.
हे बघा, ही करतो बघ कशी येड्यासारखी, कशी येड्यासारखी करतो बघा.
हा, एकदा गेलो ना मग लगेच मी सुट्टी झाली
हाय काय हा ते बघा कशी येड्यासारखी थ्रू करतो.
दोन दिवसात.
किती पाच महिने झाले.
रिद्धी जेवता अजूनपर्यंत. वाजले किती? दोन दोन वाजायला आले.
पोराला चौथा झाला.
बबड्या इकडे झोपले मस्त की. जी रिद्धी आहे ना सगळं काम ऐकते हा का तिचा, कारण बाबूला घ्या काय पाहिजे असला ना तर सविता बसलेली असली का रिद्धी लगेच तिने सांगितलं ना दुधाची बाटली दे, पाण्याची बाटली दे, का ती देत. आणि यो आता कधीपासून मी झोपवलं होतं ना याला, आता उठले तो दूध पियायला. तर वाजले किती? दोन. मग असे साडेबारा एक वाजता झोपवलं होतं मी त्याला. ना आता कसं जागा झाले बघा, पण हाय झोपेतच तो हल्ली, झोप आहे त्याच्या डोळ्यावर ना रे. हा चला आता रिद्धीला मोबाईल देतो यो, कारण तिला मोबाईल पाहिजे बघायला. मग भेटू संध्याकाळी आपण, नाही का? बघा कशी करते.
संध्याकाळी सांग कुठेतरी जाणार आहे सरप्राईज.
साय सांगितलं तिने सरप्राईज आहे बोलते.
पेट्रोल भरायला गेलेले बघा.
सी एन जी
हा तेव्हा तिथे गेलेलो बघा आपण, तेव्हा तुम्हाला सांगलेला ना काहीतरी सरप्राईज आहे,
संध्याकाळी सांगू आपण. हा दाखवू.
तो आपण संध्याकाळी दाखवू.
चला आता आम्ही झोपतो, दुपारची झोप काढू एक एक घंट्याची, नाही का?
Bye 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 bye.
आता मस्त की निघल्या जायला. बाबा तर जाऊन खालीच राहिले आधी आधीच. चला आता आलोय जरा ताईची पार्टी आहे Kokanking हॉटेलला, मस्तपैकी आमच्या ताईची पार्टी, मोठी ताईची. बाबू कसा झोपले बघा. सविता आहे, रिद्धी आहे ना, ती पोरी दोघी खेळतात तिकडे मस्त की गाड्यांवर. ताई आहे, बाबा ही आहे.
काय
काय पिते?
काय पिते?
थम्सअप. ये उधर ही देना, मेरे को नहीं देना. बाबाला मटन बिर्याणी मागवले ती, आणि हे लॉलीपॉप आहेत यांना कोटिंग वाले, तो पहाडी कबाब आले. बाबूच्या जवळ ताई बघा कशी खेळत ना. सगळ्यांचं जेवण झालं आताच मस्तपैकी. बाबा बी जेवला आता. बघा कशी झुला खेळते बघा इथे. ए आता चालू आहे आम्ही. काय ग
पाणी अंग पसरलं आणि ती सादर बी दिली जाते.
कोणचा मग नाही टिल्लू मर्चंट बघा आपला टिल्लू मर्चंट. ए टिल्लू मर्चंट, भाऊ बहीण बघा कशी, भाऊ बहीण दोघे खेळतात बघा कसे. हा भाऊ बहीण ना.
हो, जायफळ द्यायला लागेल याला.
हा चला आताच आलो आम्ही जाऊन. आताच म्हणजे थोडा टाइम म्हणजे मला वाटतं कितीला, अकराला आलो साईदा, अकरा आलो ना, म्हणजे अर्धा घंटा झाला आम्ही आलेलो. सो चला आता मस्त की जेवण वगैरे बाहेर झाल्या. तुम्हाला सर्वांना.
चला बाय बाय, गुड नाईट. अशाच नवीन ब्लॉग मध्ये आपण उद्याच भेटू. बाय.